सुप्रभात मंडळी, आपण वाचत आहोत सौ मीनाक्षी देशमुख लिखित एक अपराजित योद्धा पहिले बाजीराव पेशवे. आज जे मी पुष्प वाचतीये त्यातलं तो भाग आहे 11वा. गुजरातमधील सुभेदार सर बुलंदखानाची बादशहाने त्याच्या नाकर्तेपणाबद्दल चांगलीच खरडपट्टी काढली. पिलाजी गायकवाड आणि कंठाजी कदम बांडे यांना शांत करण्यासाठी त्याने गुजरातमधल्या धनाढ्य सावकारांकडून प्रचंड रकमा उकळल्या. त्यामुळे पुष्कळ व्यापारी परागंदा झाले. अर्थव्यवस्था कोलमडून पडली. सर बुलंद खानची दरबारात नाचक्की झाली. त्याला आणखी कुमक मिळेना, त्यामुळे पिलाजी आणि कंठाजींचा बंदोबस्त करणं अशक्य झालं. त्या दोघांनी बडोदा व चंपानेरवर कब्जा केला. शेवटी त्याने बाजीरावांकडे मदत मागितली. बाजीरावांनी तात्काळ चिमाजी अप्पांना गुजरातेत पाठवलं. चिमाजींनी काही महत्त्वाच्या पेठा लुटल्या. हताश होऊन सर बुलंद खानने चौथाई आणि सरदेशमुखीचे हक्क चिमाजींना देण्याचं कबूल केलं. त्या बदल्यात अप्पांनी मराठी लुटारूंचा बंदोबस्त करायचा. 1729मध्ये बाजीराव आणि सर बुलंद खानमध्ये तह झाला. चौथाई आणि सरदेशमुखीच्या बदल्यात बाजीरावांनी पिलाजी व कंठाजींच्या बंदोबस्तासाठी 2600 घोडदळ देण्याचं कबूल केलं. गुजरातमधल्या बाजीरावांच्या या कार्याने पूर्वीचे मराठ्यांचे सरसेनापती खंडेराव दाभाडे यांचा मुलगा त्र्यंबकराव याला वैषम्य वाटलं. कारण पूर्वी दाभाड्यांनी गुजरातचा फार मोठा भाग जिंकला असल्यामुळे गुजरात आपल्याच घराण्याचा वारसा आहे अशी त्याची धारणा होती. पेशव्यांचा शिरकाव त्यांना सहन होणं शक्य नव्हतं. त्याने पिलाजी गायकवाड, कंठाजी कदम बांडे यांना हाताशी धरून बंडाचा झेंडा उभारला. त्यावेळी बाजीराव बुंदेलखंडाच्या सरहद्दीवर होते. हातातील मोहीम सोडून येणं त्यांना शक्य नव्हतं. बाजीराव देवगडजवळ होते. तिकडे निजामाच्या धास्तीने शाहूराजे अस्वस्थ झाले होते. निजाम हा दाभाडे यांच्यासोबत संगनमत करून नवीन भानगड उपस्थित करेल असं त्यांना वाटत होतं. त्यासाठी बाजीराव जवळ असावे असं त्यांना वाटत होतं. बाजीरावांकडून पैसाही हवा होता आणि बाजीराव ही जवळ हवे. त्यामुळे शाहूराजे सतत बाजीरावांना वरचेवर निरोप धाडत होते. इकडे बाजीरावांनी देवगडच्या गौड राजाशी तह केला. त्याच्याकडून वार्षिक 0.75 लाख रुपये खंडणी सुरू केली. 80 वर्षे वयाच्या छत्रसाल राजांनी कळकळीने त्यांना बोलावल्यामुळे बाजीराव बुंदेलखंडात आले. राजा छत्रसालच्या मदतीला बाजीराव बुंदेलखंडावर स्वारी करून गेले. त्यात बाजीरावांचा फारच मोठा फायदा झाला. वयोवृद्ध छत्रसालाने बाजीरावांना तिसरा मुलगा मानून आपल्या राज्याचा तिसरा हिस्सा बक्षीस दिला. शिवाय देखणी मस्तानीही भेट केली. मस्तानीमुळे पेशव्यांच्या घरात मोठं काहूर माजवलं गेलं होतं. छत्रसालच्या मृत्यूनंतर त्यांच्या दोन्ही मुलांनी बाजीरावांना 2.5 लाखांचे महसूल उत्पन्न देणारी कसदार जमीन दिली. 1739मध्ये बाजीरावांनी या दोन्ही भावांना गरज वाटेल तेव्हा मदत देण्याचं आणि सीमेबाहेर सैन्यांना लागणाऱ्या खर्चाची रक्कम देण्याचं आश्वासन दिलं. या दरम्यान बाजीरावांना बुंदेलखंडामध्ये 5 लाखांची जहागीर मिळाली. मराठा साम्राज्य विस्ताराच्या दृष्टीने या प्रदेशावर पकड असणं आवश्यक होतं. उत्तरेमध्ये आपला पाया मजबूत करण्यासाठी या प्रदेशाचा उपयोग होण्यासारखा होता. माळवा प्रांतात कार्यरत असणारे शिंदे, होळकर आणि पवार यांच्या उत्तर आणि पूर्व भारतामध्ये वर्चस्व स्थापनेसाठीच्या प्रयत्नांसाठी बुंदेलखंडासारखा मध्यवर्ती प्रदेश मराठ्यांच्या नियंत्रणाखाली आणणं हे पेशव्यांच्या दृष्टीनं महत्त्वाचं होतं. बंगेशचे व वृद्ध छत्रसालचे सतत 24 महिने 1727 ते 1728 दरम्यान युद्ध चाललं. अशा बिकट प्रसंगी छत्रसालाने त्यावेळी माळव्यात असलेल्या बाजीरावांकडे मदत मागितली. छत्रसालाने दोह्याच्या रूपात बाजीरावांना पत्र पाठवलं. जो गतिग्राह गजेंद्र की सो गत भई है आज, बाजी जात बुंदेल की राखो बाजी लाज. छत्रसालला बंगेशच्या विरुद्ध मदत देण्यात बाजीरावांचा उद्देश दूरगामी होता. मोंगलांच्या सरदारांना पराभूत करण्याची आयती संधी तर होतीच, शिवाय मराठ्यांविषयी उत्तर हिंदुस्थानात आदराची भावना निर्माण करणं हा पण अंतस्थ हेतू होताच. सतत 24 महिने बंगेशचे सैन्य लढल्यामुळे आणि छत्रसालला त्यांचे पुत्र व नातूंना पाडाव करून बंदोबस्तात ठेवल्याने थकलेले बंगेशचे सैन्य थोडे सैलावले होते. या संधीचा फायदा घेऊन छत्रसाल आपला पुत्र आणि नातू यासहित निसटले आणि थेट बाजीरावांकडे आले. त्यांनी जंगलातल्या पहाडातल्या अवघड वाटा मराठी सैन्यांना दाखवल्या आणि बाजीरावांनी 30 मार्च 1729 रोजी जयपूर येथे बंगेशला गाठलं. त्याचा पूर्ण पराभव केला. पराभूत बंगेशने जयपूर किल्ल्याचा आश्रय घेतला. किल्ला फार मजबूत होता, पण किल्ल्यात दाणागोटा काहीच नव्हता. मराठ्यांनी किल्ल्याला वेढा घातला आणि किल्ल्यात रसद पोहोचणार नाही याची खबरदारी घेतली. आता याच्या पुढे काय होतंय ते आपण उद्याच्या भागात बघूया मित्रांनो. तोपर्यंत बाय बाय.